रक्षाबंधनाचा शुभमुहूर्त काय असणार आहे, भद्राकाळ कधी असणार आहे आणि कोणत्या वेळेत राखी बांधावी, चला जाणून घेऊया. दृक पंचांगानुसार यावर्षी रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणार आहे. राखी बांधण्यासाठी शुभ वेळ सकाळपासूनच सुरू होईल, पण सर्वात योग्य वेळ आहे ती दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. होय, कारण पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट रोजीच दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. शिवाय या दिवशी आयुष्मान, सौभाग्य आणि स्थिर योग आहेत, जे राखी बांधण्यासाठी अतिशय शुभ मानले जात आहेत. यंदा आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून ते नऊ ऑगस्ट रोजी पहाटे एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत भद्राकाळ असणार आहे आणि या काळात राखी बांधणं अशुभ मानलं जातं. एकंदरीतच नऊ ऑगस्ट रोजी भद्राकाळ नसणार आहे आणि रक्षाबंधन सुद्धा नऊ ऑगस्टला साजरा होणार आहे. सहसा दुपारच्या वेळेला राखी बांधणं उत्तम मानलं जातं, पण भद्राकाळ टाळणं गरजेचं आहे. म्हणूनच नऊ ऑगस्ट रोजी सकाळी भद्राकाळ संपल्यानंतर विशेषतः दुपारच्या वेळी राखी बांधण्याचा मुहूर्त उत्तम आहे. परंतु त्यातही नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्तरात्र दोन वाजून अकरा मिनिटांनी पंचक सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमा कालावधीत किंवा पंचक सुरू व्हायच्या आधी रक्षाबंधन करावं असं सांगितलं जात आहे.